त्यामुळे एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सरांसाठी. सर, तुमचं या मंचावरती मनापासून स्वागत. आणि सर, मी तुम्हाला असं म्हणेन, हे कुटुंब तुमचंच आहे, त्यामुळे आपल्या घरात तुमचं मनापासून स्वागत. मी विनंती करतो, यस.
करायला आलेलो नाहीये, मराठी दांडियामध्ये आलेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित केलेल्या या मराठी दांडियामध्ये तमाम मराठी रसिकांचे मी अत्यंत मनापासून स्वागत करतो. तुमच्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. मकरंद देशपांडेजी, आपले सुद्धा स्वागत करतो. मिहीर कोटेचाजी, मंगेश सांगळेजी, आचार्य प्रवीण त्रिपाठीजी, प्रभाकर शिंदेजी, दीपक दळवीजी, श्यामभाऊ सावंतजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी, नागरिकगण. खरं तर मला असं वाटतं की मकरंदजी, आपण ज्या प्रकारे या ठिकाणी मराठी पाऊल पडते पुढे अशाच प्रकारे आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि खरं आपण असे एक व्यक्तिमत्व आहात की आपण आपल्या क्षेत्रामध्ये, कलाक्षेत्रामध्ये, रंगमंचावरती, सिनेसृष्टीमध्ये ज्या प्रकारे नाव कमावलेलं आहे की खऱ्या अर्थानं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे वाक्य जे आहे ते आपल्याकडे बघून खऱ्या अर्थानं सत्यामध्ये उतरलेलं आहे असं आपल्याला वाटतं. आणि या ठिकाणी मराठी दांडियाचं हे चौथं वर्ष आहे. पहिली 3 वर्ष शिवडी आणि दक्षिण मुंबईच्या मराठी रसिकांपर्यंत हा मराठी दांडिया आम्ही घेऊन गेलो आणि यावर्षी खास या ठिकाणी विक्रोळी भांडूपच्या मराठी जनांच्या दरवाजावरती आम्ही या ठिकाणी हा मराठी दांडिया आयोजित केलेला आहे. तुमच्या दरवाजापर्यंत मराठी दांडिया आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि पहिल्यांदाच मला असं वाटतं की या मुंबई शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये नवरात्री उत्सव साजरा होत असताना मराठी दांडिया व्हावा अशा प्रकारची संकल्पना ही पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मुंबई शहरामध्ये इंट्रोड्यूस केलेली आहे. आणि त्यासाठी ही कन्सेप्ट आणण्यासाठी मी मिहीर कोटेचाजींची अत्यंत मनापासून अभिनंदन करतो.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या विक्रोळीमध्ये. आपल्यासोबत आहेत मुकुंद काकडजी. मुकुंद काकडजी, काय सांगाल, आज या ठिकाणी आपण कार्यक्रम बघायला आलात, आपण काय शुभेच्छा द्याल?
भारतीय जनता पार्टी ईशान्य मुंबई, मिहीर कोटेचा साहेब आमदार यांच्या मार्फत मोठ्या उत्साहामध्ये इथे मराठी दांड्या होतो आणि या दांड्याला प्रचंड एवढ्या पावसामध्ये सुद्धा प्रतिसाद लाभतो आणि खूप म्हणजे सर्वीकडचे घाटकोपर, भांडूप, बाजूला तिकडे सर्व मराठमोळे आपले जे दांड्या खेळणारे आहेत सर्व येतात आणि उत्साहामध्ये दांड्या खेळतात. ते बघून खूप बरं वाटतं. म्हणजे एक म्हणतात ना, उत्सव आदिशक्तीचा, जागरण मराठी, जागर मराठी मनाचा, असा हा मोठा दांडिया मोठ्या उत्साहात सुरू आहे.
आणि या दुसऱ्या दिवसाची सुरुवात सुद्धा आपण आता अंबे मातेच्या आरतीनं करणार आहोत. आणि ही आरती आज करणार आहे ते म्हणजे आपल्या सगळ्यांचेच लाडके रॉकस्टार अवधूत गुप्ते आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचेच लाडके कार्यसम्राट आमदार मिहीर कोटेचा साहेब. मी या दोघांनाही विनंती करणार आहे की आपण या आरतीला आपण आता सुरुवात करायची आहे आणि आमची सगळी मंडळी सुद्धा आता सज्ज झालेली आहेत, आरतीसाठी तयार व्हायचं आहे, सज्ज व्हायचं आहे. आणि बोला अंबे माते की.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर पिशी मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गम भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी कोटी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, हर हर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
अशा अनेक सिनेमाचे संगीत दिग्दर्शक आणि या एव्हीजी बँडचे संगीत अरेंजर अजित परब सर यांना.
देह देवाचे मंदिर आ, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर.
जशी उसात हो साखर, जशी उसात हो साखर, जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर. जसे दुधामध्ये लोणी, जसे दुधामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी, देह देवाचे.